आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या दोस्ती सर्कलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये सुमारे 216 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच दोस्ती ग्रुपच्या वतीने गोरगरीब नागरिकांनाही सणासुदीच्या काळात मदत केली जाते. इचलकरंजी शहरातील शहापूर परिसरामध्ये विनायक हायस्कूल शहापूर इथे घेण्यात आलेल्या दोस्ती ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिरात तब्बल 216 रक्तदात्यांनी रक्तदान करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी दोस्ती ग्रुपच्या वतीने समाजोपयोगीही कार्यक्रम घेतले जातात. गोरगरीब नागरिकांना धान्य वाटप करण्याच्या काळामध्ये नागरिकांना मोठा दिलासा या ग्रुपनं दिलाय. तसेच पोराच्या काळामध्ये पूरग्रस्त नागरिकांना धान्य वाटपही करण्यात आले. तसेच अनाथ मुले, वृद्धाश्रम त्यांना सुद्धा मदत केली जाते. सध्या समाजामध्ये रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवू लागलाय, त्यामुळे दरवर्षी रक्तदान शिबिर घेतले जाते. शहापूर परिसरामध्ये या दोस्ती ग्रुपचे सर्व स्तरातून कौतुक होऊ लागलंय. नवीन पिढी एकत्रित येऊन हा दोस्ती सर्कल ग्रुप तयार करण्यात आलाय. यामध्ये सर्व समाज युवक वर्ग आहे, त्यामुळे एक या ग्रुपची चर्चा सर्वत्र आहे. यामुळे या ग्रुपच्या माध्यमातून सगळ्यांना मोठी मदत असते. यावेळी दोस्ती सर्कलच्या असंख्य मित्र परिवारासह विविध भागातील नागरिकांनी या सामाजिक उपक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध सामाजिक उपक्रम सातत्याने हिरिरीने भाग घेणारी सामाजिक संघटना अशी ओळख असणाऱ्या या दोस्ती सर्कलच्या कार्याचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. या कार्यक्रमास पैलवान अमृत भोसले, माजी नगरसेवक उदयसिंग पाटील, माजी नगरसेवक किशन शिंदे, माजी नगरसेविका सुमन चव्हाण, रणजित अणुसे, हेमंत भांडवले, जयेश बुगड, काशीनाथ बावडेकर, भरत बोंगार्डे, रवींद्र चव्हाण, अशोक चव्हाण, डॉक्टर निमनकर, सुरेश चव्हाण, मुख्याध्यापक अशोक हुबळे, ओंकार सुर्वे उपस्थित होते. यावेळी सर्व दोस्ती सर्कलच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास विनायक हायस्कूल व्यवस्थापनाचे विशेष सहकार्य लाभले.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.